नमस्कार मित्रांनो, जय सनातन. मी प्रदीप तुमचे स्वागत करतो Hindavi Swarajमध्ये, जिथे आपण चर्चा करतो सत्य सनातन धर्माची आणि आपल्या हिंदुत्व इतिहासाची. आज आपण चर्चा करणार आहोत जगातल्या पहिल्या सर्जिकल स्ट्राईकची, जे महाराजांनी शाहिस्ते खानावर केला, ज्यामुळे शाहिस्ते खानाचा सर्व माज त्याची तीन बोटे छाटून उतरवण्यात आला. चला तर मग सुरुवात करूया या रोचक इतिहासाला. शाहिस्ते खानाने एकूण आपली 1.25 लाख फौज घेऊन स्वराज्यावर चाल करून आला होता. त्याच्यासोबत त्याचा जनानखानासुद्धा होता, हत्ती होते आणि भला मोठा अवजड तोफखानाही होता. आता सांगा, मराठ्यांच्या गनिमी काव्याच्या वादळी छापेबाजीला खान कसं तोंड देणार होता? महाराजांच्या या अचानक छापे घालण्याच्या युद्धतंत्रात महाराजांनी कधीही हत्तीचा वापर केला नाही. धावता तोफखाना त्यांनी कधी ठेवलाच नाही आणि लढाईवर जाताना कोणीही, अगदी महाराजांनीसुद्धा कधीही स्त्रियांना बरोबर घेतले नाही. हे सगळे महाराजांनी का सोबत ठेवले नाही त्याची कारणे तुम्हाला माहीत आहे, म्हणून सविस्तर सांगण्याची गरज नाही. आता तर महाराज प्रत्यक्षात लाल महालावरच एका मध्यरात्री छापा मारणार होते. 1.25 लाख फौजेच्या गराड्यात असलेला लाल महाल पूर्ण बंदोबस्तात होता. महाराजांचं हेर खातं अत्यंत सावध आणि कुशल होतं. त्यात एकूण किती माणसं काम करीत होती हे तपशीलवार मिळत नाही, पण गुप्तरीतीने वावरणाऱ्या या गुप्तहेर खात्यात बरीच माणसे असली पाहिजे असे वाटते. ही कल्पनाच अफाट होती. 1.25 लाखाची छावणी, त्यात बंदिस्त लाल महाल, त्या एका बंदिस्त दालनात खान आणि त्याला गाठून छापा घालायचा आहे, हे कवितेमध्येच शक्य आहे. पण असं अचाट धाडस महाराजांनी आखले. ही संपूर्ण मोहीम मुख्यतः हेरांच्या करामतीवर अवलंबून होती. हेर म्हणजे राजांचा तिसरा डोळा. तो अखंड उघडा आणि सावधच असावा लागतो. लाल महालावरच्या छाप्यासाठी महाराजांनी चैत्र शुद्ध अष्टमीची मध्यरात्र निवडली. याच महिन्यात मोगलांचे पवित्र रोजाचे उपवास सुरू झाले होते. छाप्याच्या रात्री सहावा रोजा होता. आकाशातला चंद्र छाप्याच्या वेळेला पूर्णपणे मावळणार होता, पूर्णपणे काळोख होणार होता. आता तुम्ही म्हणाल, याचा संबंध इथे कुठे आला? आला ना, हेच तर खरी गंमत आहे. ऐका मग. मोगली सैन्याचे रोजाचे उपवासामुळे रात्र झाल्यावर भरपूर जेवण करून सुस्तावणार, हा अंदाज खरा ठरणार होता. खुद्द शाहिस्तेखानाच्या कुटुंबात सुद्धा ही स्थिती असणार. राजगडावरून महाराज सुमारे 1000 सैनिक घेऊन निघाले. दिनांक 5 एप्रिल 1663, चैत्रशुद्ध अष्टमी रात्री ते कात्रजच्या घाटात आले. शाहिस्तेखानाने आपल्या पुण्यातल्या छावणीच्या भोवती रात्रीची गस्त घालण्याकरिता आवश्यक तेवढेच आपले सैनिक ठेवले होते. यात काही मराठी सरदार आणि सैनिकही होते. गस्त घालायला जाणारे लोक छावण्याभोवतीच्या मोगली चौकीदारांना माहिती झालेले होते. महाराजांनी याचाच फायदा घेतला. आपल्या बरोबरच्या सुमारे 500 सैनिकांना आत घुसवलं. एक जरा मोठी टोळी त्यांनी आपल्यापाशी ठेवली आणि बाकीच्या मराठ्यांना ठरविल्याप्रमाणे पुढच्या उद्योगास छावणीत पाठविले. हे बिलंदर सैनिक जणू काही आपणच मोगली छावणीभोवती गस्त घालणारे नेहमीचे लोक आहोत अशा आविर्भावात छावणीत प्रवेशू लागले. चौकीदारांनी त्यांना हटकलेही, पण आम्ही रोजचे गस्त घालणारे, आम्हाला ओळखलं नाही, गस्तीहून परत आलो असा जबाब धिटाईने देऊन आत प्रवेश घेतला. शाहिस्तेखानाच्या चौकीदारांना वाटलं, ही रोजचीच गस्तीची मंडळी आहे, परत आली आहे. महाराजांना आपलाच लाल महाल चांगलाच परिचयाचा होता. महाराजांनी आत प्रवेश केला. मुदपाखान्याच्या दाराच्या आतल्या बाजूला जो पहारेकरी होता त्याच्यावर पहिला घाव पडला. तो ठार झाला आणि त्याच्या ओरडण्याच्या आवाजाने माडीवर असलेला शाहिस्तेखान एकदम खडबडून जागा झाला. तो धनुष्यबाण घेऊन माडीवरून खाली अंगणात धावत आला. आता रात्रीच्या अंधारात खानाच्या बापाने तरीसुद्धा धनुष्यबाण वापरला होता काय? याचा एक मुलगा अबुल फतह खान जवळच्या दालनात झोपलेला होता. तो खडबडून बाहेर आला. अंगणात आपल्या वडिलांवर कोणीतरी घाव घालू पाहतो आहे हे त्याच्या लक्षात आलं. तो त्याच्या वडिलांना वाचवण्यासाठी पुढे आडवा आला आणि महाराजांच्या तलवारीने ठार झाला. काही मावळ्यांनी लाल महालाच्या मुख्य दरवाजाच्या माथ्यावर असणाऱ्या नगारखान्यात घुसायचे. तेथे झोपलेल्या वाद्यवादकांना असेच एकदम उठवायचं आणि तेथील नगारे, कणेर, तुताऱ्या, ताशे, मफेर इत्यादी वाद्य वाजवायला लावायचे. हा आणखी एक गोंधळ उडवून देण्याचा प्रकार ठरविलेला होता. तो अगदी तसाच घडला. खान जिन्याने धावत होता. महाराज आता त्याच्या पाठलागावर होते. खान पुढे आणि महाराज मागे असाच प्रकार होता. गोंधळलेला खान केवळ जीव वाचविण्याकरताच पळत होता. स्त्रियांच्या त्या दालनात खान शिरला. खान घाबरून धावत असल्याने तेथील बायकांनी पाहिले. पडद्याच्या पडलेल्या भगदाडातून महाराजांची आकृती आत येताना स्त्रियांनी पाहिली. तिथे असलेली शमादाने कोण्या शहाण्या स्त्रीने फुंकून विझविली. त्यामुळे अधिकच अंधार झाला होता. महाराज आता अंदाजपणे खानावर धावत होते. महाराजांना वाटले खान येथेच आहे, म्हणून त्यांनी आपल्या तलवारीचा खाडकन घाव घातला. घाव लागल्याचे त्यांना जाणवले. महाराजांना वाटले घाव वर्मी लागून खान मेला आणि महाराज तेथून तडक आल्या वाटेने परत निघाले. संपूर्ण लाल महालाची वस्तू भयंकर कल्लोळाने दणाणली होती. त्यातच नगारखान्यातील वाद्यांचा कल्लोळ चालूच होता. महाराजांचा मुख्य उद्देश मात्र अंधारातच अंधारीतच राहिला. खान वाचला. त्याची फक्त तीन बोटे उजव्या हाताची महाराजांच्या तलवारीने छाटली गेली. आपले छाप्याचे काम फत्ते झाले असे समजून पूर्वयोजनेप्रमाणे महाराज आणि मावळे लाल महालातून निसटले. लाल महालावरील महाराजांच्या छाप्याच्या बाबतीत मोगलांची प्रतिक्रिया काय तर फक्त घाबरट आणि दहशत. दिल्लीतील दोन युरोपीय डॉक्टर्स थिवेनो आणि डॉक्टर सिडनी ओवेन या दोघांनी या लाल महालाचा छापा प्रकरणी लिहून ठेवला आहे. या छाप्याची दहशत एवढी निर्माण झाली आहे की शिवाजी हा नक्की चेटूकवाला असावा असे मोगलांना वाटू लागले. त्याला पंख असावेत, त्याला गुप्त होता येत असावे, म्हणजे केवळ अफवा, कंड्या आणि अतिशयोक्ती. शाहिस्तेखान मात्र कायमचा दुःखी झाला. त्याला आपल्या पराभवापेक्षा भयंकर आणि कायमची होत राहणारी थट्टा, कुचेष्टा असह्य होत असणार. प्रत्येक घासाला त्याला आठवण होत असे. शिवाजी महाराजांनी आपले खायचे वांदे केले. खानाच्या बाबतीत आणखी काही दुःखी घटना लाल महालात आणि एकूण दख्खनच्या भूमीवर घडल्या. लाल महालाच्या उसळलेल्या भयंकर कल्लोळात त्याची एक बायको ठार झाली. त्याचा मुलगा अबू फतेह खान हा तर महाराजांच्या हातूनच मारला गेला. हा भयंकर दंगलीत त्याची एक मुलगी नाहीशी झाली. तिचे काय झाले हे कोणालाही आणि इतिहासालाही कधी समजलेच नाही. प्रचंड सैन्य, अफाट खजाना आणि प्रचंड युद्धसाहित्य हाताशी असूनही त्याला मराठ्यांवर 3 वर्षाच्या दीर्घकाळात एकही मोठा विजय मिळवता आला नाही. मोगल साम्राज्यासारख्या एका प्रचंड सत्तेला तो सरसेनापती म्हणून महाराष्ट्रावर चालून आला, पण त्याच्या यशाच्या पारड्यात चिचुक्या एवढेही यश पडले नाही. म्हणून महाराजांचा प्रत्येक प्रसंग आम्हाला शिकवतो, जो आमच्या मातृभूमीवर, आमच्या आया बहिणीवर, आमच्या हिंदू धर्मावर वाईट नजर टाकणार त्याचा कार्यक्रम फिक्स होणार. तो कसा? तर ऑपरेशन सिंदूर माहीतच असेल. हाच तर आमचा क्षत्रिय धर्म आहे. तर महाराजांचा हा रोचक इतिहास तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू आपल्या महाराजांचा व त्यांच्या मावळ्यांचा व आपल्या हिंदुत्वाचा असाच रोचक इतिहास घेऊन. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, जय श्रीराम.